आयडियाची कल्पना हा माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा सिनेमा होता, कारण त्या सिनेमात सचिन सर, अशोक मामा आणि महेश सर तिघंही होते, ज्यांना आपण लहानाचं मोठं होताना ज्यांच्या फिल्म्स आपण बघून बघून मोठे झालो अशा दिग्गजांबरोबर काम करायचं होतं. निर्मिती मावशी होती त्या सिनेमामध्ये. मला असं वाटतं की त्या सिनेमाने मला एक अनुभव दिला, एक अनुभव संपन्नता दिली. काम करण्याची पद्धत तिघांची पूर्णपणे वेगळी होती, ती कशी असते, काय असते ते बघता आलं. मला अमिना इजाजसारखी उत्तम लावणी मिळाली. तर तो सिनेमा माझ्यासाठी खूप आठवणीतला आहे. आणि फक्त वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की माझे बाबा तो सिनेमा बघायला नव्हते, ते असते तर त्यांनी खूप खुश झाले असते, कारण त्यांचे हे तिन्ही लाडके कलाकार होते. आणि मला असं वाटतं की सिनेमाच्या सुरुवातीला पण आम्ही लक्षामामाचा फोटो, म्हणजे ज्यांना आपण लक्ष्मीकांत बेर्डे म्हणून ओळखतो, तसंच त्यांनी ते दाखवलं होतं की आज बाकी सगळे सिनेमात आहेत पण आम्ही लक्ष्मीकांत बेर्डेजींना ते गाणं ट्रिब्यूट केलं होतं. तर एक परिपूर्ण सिनेमा असं मला वाटतं आणि त्या सिनेमाचा मी भाग होते.